बीडमध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्या हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. हत्येच्या आरोपामध्ये वाल्मिक कराड यांना सुद्धा अटक झाली आणि तेव्हापासूनच धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये असणारे संबंध आपल्या समोर आले. आणि मित्रांनो, तेव्हापासूनच धनंजय मुंडे यांच्या मागे साडेसाती लागली असे म्हणायला काहीच हरकत नाही. हो मित्रांनो, मी असे का बोलतोय? कारण जेव्हापासून वाल्मिक कराड हे अटक झाले तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती वेगवेगळे आरोप व्हायला सुरुवात झाली. त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा उठू लागली. याच्यामध्ये अजून एक भर म्हणजे नुकतीच अंजली दालमिया यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी धनंजय मुंडेंवरती गंभीर आरोप लावले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की कृषी मंत्री या नात्याने धनंजय मुंडे यांनी बीडसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 275 करोड रुपयांचा घोटाळा केला आहे. आता नक्की हा घोटाळा काय आहे, अंजली दालमिया यांना नक्की काय बोलायचं आहे, यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव काय येतंय आणि त्यांनी असं काय केलं आहे, हे सर्व आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव PRATIK Waghmare आणि तुम्ही माझं यूट्यूब चॅनल बघत आहात मित्रा. सगळ्यात आधी प्रधानमंत्री किसान योजना काय आहे हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ही योजना महाराष्ट्रामध्ये 2018 साली आली होती. या योजनेचं उद्दिष्ट हे होतं की महाराष्ट्रातले असे शेतकरी ज्यांची 2 एकर जमीन आहे, जे शेतकरी शेती करतात, अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सरकारकडून डायरेक्ट पैसे ट्रान्सफर केले जातील, जेणेकरून शेतीसाठी जे लागणारे इक्विपमेंट आहेत, जे फर्टिलायझर आहेत, जे पंप आहेत, ते शेतकरी स्वतः विकत घेऊ शकतात. आता अंजली दालमिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती हा आरोप का केला? तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे धनंजय मुंडे हे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. तर अंजली दालमिया यांनी पत्रकार परिषद घेतली. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की धनंजय मुंडे एक बॅटरीचा पंप जो 2190 रुपयाला भेटत होता, GST वगैरे पकडून त्याच पंपाची किंमत 2453 रुपये होत होती. पण कोणत्या तरी कारणामुळे धनंजय मुंडे एका पंपासाठी 3425 रुपये देत होते. हे धनंजय मुंडे जास्त पैसे का देत होते, या गोष्टीमागे कारण काय, धनंजय मुंडे यांनी कोणता विचार केला होता, या सर्व गोष्टींची माहिती धनंजय मुंडे यांनी जनतेसमोर द्यावी अशी अंजली दालमिया यांची मागणी आहे. अंजली दालमिया यांच्या या आरोपांमुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलं आहे आणि त्यांच्या याच आरोपांवरती धनंजय मुंडे काय प्रत्युत्तर देतील याच्यावरती अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून राहिलं आहे.
मित्रांनो, तुम्हाला या गोष्टीवरती काय वाटतं? धनंजय मुंडे यांनी खरंच हा भ्रष्टाचार केला असेल का? जर केला असेल तर त्यांच्यावरती कोणती कारवाई व्हायला हवी हे तुम्ही मला खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि भविष्यामध्ये असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.